बातमी कोल्हापूरमधनं आहे. राष्ट्रवादीची कोल्हापुरात सदस्य नोंदणी मोहीम सुरू झालेली आहे आणि या मोहिमेसाठी खास गुलाबी रंगाच्या गाड्या गावगाव फिरतायत आणि सदस्य नोंदणी करतायत, सदस्यांचा शोध घेतायत. तसंच कागल तालुक्यातील अजित पर्व अभियानाला या निमित्ताने सुरुवात झाली आहे असं बोललं जात आहे. कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी Congress पार्टीच्या वतीनं, Ajit Pawar गटाच्या वतीनं सभासद नोंदणी अभियान सध्या सुरू आहे कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी Congress पार्टीच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांच्या गाड्या या गुलाबी रंगात रंगवण्यात आलेल्या आहेत आणि या गुलाबी गाड्यांवर अजित पवारांची छबी आहे, हे सगळ्यात विशेष. तर नेमकं हे अभियान काय आहे या पक्षाचं, या हे जाणून घेतलं जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्याकडून.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज राष्ट्रवादीची सभासद नोंदणी अभियान चालू आहे. रंगपंचमीच्या निमित्त सर्व गाड्या आपल्याला ब- गुलाबी दिसतात. ज्या प्रकारे क- रंग खेळला जातो त्या प्रकारे गुलाबी रंगात आज गाड्या नाव निघालेत. कोल्हापुरातील राष्ट्रवादी कार्यालयादारात आज सभासद नोंदणीच्या सर्व प्रक्रिया पूर्ण करून तालुका वाईज ज्या गाड्या जाणार आहेत, त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते आता गुलाबी रंगात नाव निघालेत. कोल ज्यावेळा महाराष्ट्राची निवडणूक चालू झाली त्यावेळा गुलाबी रंग हा एक प्रकारे चर्चेत होता आणि आताही कोल्हापुरात जिल्ह्यातील हा च रंग चर्चेत आला आहे. आपल्यावर बोलण्यासाठी आहेत अ, बाबासाहेब अ, असोलेकर. काय सांगाल की हा गुलाबी रंग काय आहे?
राष्ट्रवादी Congress पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांनी जनसन्मान यात्रेच्या वेळी आपल्या गुलाबी रंग घेऊन या महाराष्ट्रामध्ये दौरा केला आणि निश्चित त्याचा आपल्याला स्ट्राईक रेट आपल्याला विधानसभेला बघितलं छप्पनपैकी एक्केचाळीस जागा आपल्या आल्या. आज आम्ही गुलाबी रंगाच्या या गाड्या घेऊन आज अजित पर्व आणि गुलाबी पर्व घेऊन आम्ही मा कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपले राष्ट्रवादी Congress पार्टीचे सब संपूर्ण प्र प्रमुख पदाधिकारी आम्ही घेऊन या ठिकाणी सभासद नोंदणी अभियान घेऊन आम्ही आज कागलपासून सुरुवात करतोय. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली परवाच आपण या ठिकाणी प्रारंभ केला. आज त्याच तालुक्यामधून कागल तालुक्यामधून आता या ठिकाणी आपण सुरुवात करतोय. कागलनंतर पूर्ण बारा तालुक्यामध्ये दहा विधानसभा मतदारसंघामध्ये उच्चांकी सभासद नोंदणी व्हावी आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या राष्ट्रवादी Congress पार्टीचे सगळ्यात आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून सभासद व्हावे यासाठी हे अभियान आहे आणि हे गुलाबी अभियान, गुलाबी पर्व, अजित पर्व घेऊन आम्ही कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावागावामध्ये, वाडी वस्तीमध्ये आम्ही आज आज सभासद नोंदणीला आम्ही बाहेर पडलेलो आहे.
अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.